नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील अनेक ऐतिहासिक लेखामध्ये, पुस्तकामध्ये तांत्रिक मांत्रिक गारुड्यांचा देश म्हणून हिणवलेला भारत गेल्या 2 दशकांपासून अनेक वैज्ञानिक संशोधनामध्ये मजल मारत आज जागतिक दर्जाच्या वैज्ञानिक संशोधनात विश्वगुरू ठरला आहे. हे यश केवळ काही वर्षापासूनच्या प्रयत्नांचं नसून यासाठी अनेक थोर संशोधक यांचा दृष्टिकोन, भूतकाळात केलेलं नियोजन आणि अनेकविध वैज्ञानिक संस्थांची केलेली उभारणी आज फळास आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ शास्त्रज्ञ तसंच मराठी विज्ञान केंद्राचे सल्लागार व्यंकटेश गंभीर यांनी काढले. सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
खास उत्तर जे मी हजारो वेळेला ऐकलेलं आहे ते सर, शाळेत असताना आणि कॉलेजमध्ये असताना जेव्हा जेव्हा vidnyan pradarshan असेल आजूबाजूला कुठंही, तेव्हा मी काहीतरी विचार करून यावेळेला वेगळं काय करता येईल असं म्हणून काहीतरी करत होतो. vidnyan प्रदर्शनामध्ये माझी वस्तू ठेवत होतो आणि त्याच्याच बरोबर प्रदर्शनात इतरांनी काय काय केलेलं आहे, त्याच्यात काय वेगळेपण आहे आणि ते ती माहिती कशी सांगतात हे पण मी नीट बघत होतो. कितीतरी वेळेला त्या लोकांनी केलेलं जे साधन असेल त्याच्यामध्ये पुष्कळ सुधारणा करून ते पुढच्या प्रदर्शनात ठेवलं, त्याला बक्षीस मिळालं असं सांगणारे मला अनेक जण आतापर्यंत भेटलेले. मी मगाशी म्हणालो तसं या दोन गोष्टी आज तुम्हाला का सांगाव्या वाटल्या मला, हा विचार तुम्ही घरी गेल्यानंतर करायचा आहे. पण सगळ्यात महत्वाचं या क्षणाला मला हे सांगायचं की आता जे काय भारताच्या गेल्या 25 वर्षातली गरुड झेप जी आहे सगळ्या क्षेत्रात, ती करणारे विद्यार्थी, तेव्हा विद्यार्थी आज वैज्ञानिक, जिथं शिकून तयार झाले, ज्यांच्या मदतीने हे सगळं होत आहे.
शाळा समितीचे अध्यक्ष माननीय राजेशजी पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा मुळे सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ शास्त्रज्ञ माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. प्रास्ताविकात शास्त्र शाखेचे पर्यवेक्षक SC Raut यांनी vidnyan pradarshan आयोजनामागचा हेतू स्पष्ट करत प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला.
यानंतर या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शास्त्रज्ञ व्यंकटेश गंभीर, ज्येष्ठ शास्त्रज्ञ अरुण देशपांडे आणि ॲडव्होकेट स्मिता सीताफळे यांचा प्राचार्य दीपा फाटक यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शास्त्रज्ञ अरुण देशपांडे यांनी आपल्या डोंबल टेक्नॉलॉजी विषयी प्रात्यक्षिक दाखवत त्याविषयी स्पष्टीकरण देत विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाबद्दल जिज्ञासा निर्माण व्हावी यासाठी मार्गदर्शन केलं.
तुम्ही आता तू आता काय करतोयस? तो म्हणाला, मी टेक्नॉलॉजी मधला रिसर्च करतोय. आता मी पैसे मिळवणं बंद केलेलं आहे, कारखाना चालवणं बंद केलाय आणि आता मी टेक्नॉलॉजीवर रिसर्च करतोय. तर स्वयंपाकघरातून खाण त्यांना एक पातेलं आदळलं गेलं आणि आता आवाज आला, डोंगराची टेक्नॉलॉजी. भाऊजी, ह्या माणसाला काहीतरी सांगा, तुमच्या मित्राला, चांगला चाललेला कारखाना बंद.
रांगोळीचं आयुष्य हे क्षणिक असलं तरी ते आपल्या भारतीय संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतं, अशा शब्दात रांगोळी स्पर्धेच्या उद्घाटक ॲडव्होकेट स्मिता सीताफळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
रांगोळी या शब्दाची उत्पत्ती जी आहे ती संस्कृत भाषेतील रंगवली या शब्दापासून झालेली आहे. त्याचप्रमाणे दैनंदिन जीवनामध्ये आपण जी घरासमोर रांगोळी काढतो, ते काढण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे देवी देवतांचं स्वागत करणं, घरामध्ये सुख समृद्धी, नशीब किंवा एखाद्या प्रबोधनासाठी आपण रांगोळी काढतो. त्याच पद्धतीने रांगोळीचा महत्वाचा उद्देश म्हणजे सौंदर्याचा साक्षात्कार आणि मांगल्याची सिद्धी हे रांगोळी काढण्यामागचे प्रमुख उद्देश आहे. याची पार्श्वभूमी जर बघायला गेलं तर ऐतिहासिक काळापासूनच रांगोळीचं महत्व आपल्याला अस्तित्वात असल्याचं दिसून येतं. संस्कृतीच्या विकासाचे प्रतिबिंबही रांगोळीत पडल्याचे प्रत्ययास आणता येतं. रांगोळी ही जशी प्राचीन भारतीय संस्कृतीचा वारसा सांगते, तशी ती प्राचीन भारतीय तत्वचिंतन आणि लोकधारणा याचाही वारसा सांगते. रांगोळी ही अमूर्त अशी संकल्पना आहे, त्यातून एखादे संदेशात्मक विचार देखील आपल्याला सांगता येतात.
माननीय प्राचार्या दीपा फाटक यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना त्या म्हणाल्या की विज्ञानाच्या प्रगतीमुळे भारताची महासत्तेकडे वाटचाल सुरू असून विद्यार्थ्यांमधून भविष्यातील शास्त्रज्ञ निर्माण व्हावेत या हेतूनं या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं.
तसेच आता उपस्थित असलेले कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक पाटील सर, सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व पर्यवेक्षक Wansade sir, Kumbhar sir, Raut sir आणि सर्व उपस्थित शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी मित्र.
आज जर आपण कॉम्बिनेशन तयार आहे ते म्हणजे विज्ञान आणि रांगोळी, एक कला आणि विज्ञान याचा आपण मिलाप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या दृष्टीने जे आज मान्यवर आपल्यासमोर उपस्थित राहिले त्यांचा मी आदरपूर्वक सन्मान करून पुन्हा एकदा इथं उपस्थित राहिले त्याबद्दल मनपूर्वक स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण वेगवेगळे उपक्रम सादर करतो, त्याचा हेतू भविष्यात त्याचा काहीतरी विचार करता यावा, आपण पुढे काय होऊ शकू याचा विचार करण्यासाठी केलेले.
यामध्ये विविध शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातून एकूण 81 वैज्ञानिक प्रकल्पांची मांडणी करण्यात आली असून 165 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. तसंच रांगोळी स्पर्धेकरिता शालेय गटातून 21 तर कनिष्ठ महाविद्यालयीन गटातून 13 अशा एकूण 34 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी जिल्हा व्यवसाय शिक्षणाधिकारी तथा ITIचे प्राचार्य सुरेश भालचिम यांनी विज्ञान प्रदर्शनासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मंचावर सुवर्ण महोत्सव समितीचे नियंत्रक हनुमंत मोतीबने, पर्यवेक्षक लक्कण्णा कमळे, औदुंबर सर्वगोड, गणेश नेवरे, पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, पर्यवेक्षक मेजर भानुदास बनसोडे, कार्याध्यक्ष डॉक्टर दिलीप फुटाणे, सेवानिवृत्त पर्यवेक्षक BG Patil तसंच सर्व स्पर्धक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पर्यवेक्षक डॉक्टर मारुती शहाणे यांनी केलं, तर आभार प्राध्यापिका विजयालक्ष्मी पट्टणशेट्टी यांनी मानले. विशेष अभिमानाची बाब म्हणजे या कार्यक्रमास उपस्थित तीनही पाहुणे हे हरिबाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.